नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं अर्णवच्या ऑफिसमध्ये आता इनॉग्रेशन आहे आणि त्यामुळे संपूर्ण जबाबदारी ही अर्णववरती असते. त्याला ऑफिसमध्ये लवकर जाणं गरजेचं असतं. पण इथे अर्णवने स्पष्ट केलेलं असतं की इनॉग्रेशन मी एकटा करणार नाही आहे, तर माझ्याबरोबर माझी बायको ईश्वरीसुद्धा असणार आहे. मी सिंदूरसुद्धा इथे इनॉग्रेशनसाठी माझ्याबरोबर असेल आणि त्यासाठी त्याने लावण्यालासुद्धा झिडकारलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे लावण्याला राग आलेला असतो की AR बरोबर ऑफिसमध्ये मेहनत करते मी, कामामध्ये जास्तीत जास्त लक्ष देते मी, आणि जेव्हा इनॉग्रेशनची वेळ आली तेव्हा इथे ARला फक्त ईश्वरी दिसते, ती मिडल क्लास मुलगी, मी कुठेही दिसत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या राकेश आणि वल्लरी यांच्या मदतीने एक प्लॅन करते. तर इथे इनॉग्रेशनसाठी अर्णव आधी जाणार असतो आणि ईश्वरी नंतर जाणार असते. तेव्हा वल्लरीने लावण्याला सांगितलेलं असतं की तू काळजी करू नको, ती ईश्वरी आहे ना, ती इनॉग्रेशनसाठी ऑफिसमध्ये पोचणारच नाही आहे, मी तिला पोचू देणार नाही, असं वल्लरी आता लावण्याला म्हणते. तिला म्हणत असते की अर्णवबरोबर इनॉग्रेशनचा मान हा तुलाच मिळणार, कळलं का? तेव्हा वल्लरीने एक जबाबदारी घेतलेली असते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने लावण्याला सांगितलेलं असतं की अर्णव जर कायमस्वरूपी तुला तुझा झालेला हवा असेल तर त्याला तुझ्या इथे जाळ्यामध्ये तू अडकवलं पाहिजे, त्याला तू फसवलं पाहिजे, त्याशिवाय तो ईश्वरीपासून दूर जाणार नाही, असं राकेशने लावण्याला सांगितलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला फसवण्याचा जो काही लावण्य आणि राकेश यांनी प्लॅन केलेला असतो तो ईश्वरीने पूर्णपणे त्यांचा प्लॅन उधळून लावलेला असतो. तर इथे ईश्वरी आता जणू काही दुर्गेचं रूप धारण करते आणि ती लावण्याची वाट लावायला येते. आपल्या नवऱ्याला फसवणाऱ्या आणि त्याच्या इज्जतीबरोबर छेडछाडी करणाऱ्या इथे लावण्याला झिडकारण्यासाठी ईश्वरी योग्य वेळेवरती आलेली असते आणि तिने एक बायकोचं कर्तव्य बजावत लावण्याचं थोबाड फोडलेलं असतं आणि आपला संसार आणि नवऱ्याची इज्जत ही दोन्हीसुद्धा तिने राखलेली असते. एक बायको म्हणून आपलं कर्तव्य बजावत तिने लावण्याला इथे अगदी व्यवस्थित मार्गी लावलेलं असतं.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव थोडासा नशेमध्ये असतो, कारण त्याच्या कॉफीमध्ये तिने इथे भांगेचं औषध मिक्स केलेलं असतं आणि त्यामुळे त्याला कसलंही भान राहत नाही की तो कशा पद्धतीने वागतोय. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवला सरळ आता आपल्याबरोबर घरी घेऊन जाते आणि प्रेक्षकांनो, वाईटातून काहीतरी चांगलं घडतं असं म्हणतात, तसंच इथे लावण्याच्या मूर्खपणामुळे अर्णव ईश्वरीमधील अंतर आता पूर्णपणे निघून गेलेलं असतं. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेजण आता मनाने सुद्धा एकत्र आलेले असतात. तर प्रेक्षकांनो, दोघांच्या मध्ये असलेला हा पडदा आता कायमस्वरूपी अर्णवने काढून टाकलेला असतो आणि ते दोघेजण नवरा बायको म्हणून एकत्र आलेले असतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता लावण्या म्हणत असते की इनॉग्रेशन आपल्याला धूमधडाक्यात करायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, इनॉग्रेशन हे मी करणार आहे, पण माझ्याबरोबर ईश्वरीसुद्धा करणार. लावण्याला हे म्हणणं मान्य नसतं. मामा, अंजली आणि आकाश तिघेजणं खुश असतात, तर वल्लरी, लावण्या आणि राकेश तिघांना अजिबात ही संकल्पना आवडलेली नसते. तेव्हा लावण्या म्हणत असते की तिचा काय संबंध इनॉग्रेशन बरोबर? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, काय संबंध म्हणजे काय, आज आपण जे इनॉग्रेशन करतोय ना ते तिच्याचमुळे तर करतोय, नाहीतर आपले इन्व्हेस्टर तर पळून चालले होते ना तुझ्या कन्फ्युजनमुळे. आपले इन्व्हेस्टर जर गेले असते तर आपलं करोडोंचं नुकसान झालं असतं. इनॉग्रेशन आपण करत राहिलो नसतो, पण मिस इंदोरमुळे ती संधी आपल्याला मिळते हे आपलं नशीब समज. त्यामुळे इनॉग्रेशनमध्ये मिस इंदोर माझ्या बरोबरीने उभी असणार. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने ईश्वरीसाठी पुन्हा एकदा लावण्याला झिडकारलेलं असतं आणि त्यामुळे लावण्याला रागसुद्धा आलेला असतो. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवला म्हणत असते, सर कशाला मी इनॉग्रेशनला येऊ, तो मान तुमचा आहे, तुम्ही जा ना, मी नाही येत. आणि जरी मी आले तरीसुद्धा मी तुमच्याबरोबर इनॉग्रेशनमध्ये सहभागी नाही होणार, तो अधिकार तुमचा आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की तू माझी बायको आहेस आणि त्यामुळे जो मला अधिकार आहे, जो मला मानसन्मान मिळेल तो माझ्याबरोबर तुलासुद्धा मिळाला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा इथे लावण्या चिडचिड करत असते, सगळीकडे फक्त ARला त्या मुलीलाच मिरवायचं आहे. तेव्हा वल्लरी म्हणत असते, नको काळजी करू, इनॉग्रेशनच्या तयारीसाठी तुम्ही आधी जाणार आहात आणि आम्ही सगळेजण मागून येणार आहोत ना. ही वल्लरी तुला प्रॉमिस करते लावण्या, ईश्वरी इनॉग्रेशनसाठी येणार नाही, ती जबाबदारी माझी, तू नको काळजी करू. तेव्हा लावण्या म्हणते, बघा मामी, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते. तेव्हा इथे वल्लरी म्हणते, बघ गं, माझे प्लॅन तुझ्यासारखे फ्लॉप होत नाही. ही ईश्वरी आहे ना, ती इनॉग्रेशनला पोचणार नाही, ही गॅरंटी माझी. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आपल्या रूममध्ये तयार होत असते. तेव्हा अर्णव तिला म्हणालेला असतो की मिस इंदोर, मी लवकर जातोय कारण मला बाकीची तयारी करायची आहे, पण तू वेळेवरती पोचायचा, इनॉग्रेशनच्या आधी तू मला तिथे हवी आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी वेळेवरती पोचेन. तेव्हा प्रेक्षकांनो, घरातली इथे थोडीफार जी कामं असतात ती आवरून इथे रूम वगैरे व्यवस्थित करून आता ईश्वरी छान तयार होऊन निघणारच असते. तेव्हा इथे अंजली म्हणते, ईश्वरी अगं लवकर निघ, आपल्याला वेळेवरती जायचं आहे. तेव्हा इथे ईश्वरी आपल्या रूममध्ये आता तयार होत असते आणि तेव्हा प्रेक्षकांनो वल्लरी जाते आणि रूमला बाहेरून कडी लावून घेते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता वल्लरी म्हणत असते की अंजली अगं झालीस का तयार? तेव्हा अंजली म्हणते, हो झाले ना मी तयार. तेव्हा इथे अंजली ईश्वरीला आवाज देत असते. तेव्हा वल्लरी म्हणत असते, अगं अंजली ईश्वरी कुठे आहे इथे? ईश्वरी मगाशीच गेली. अंजली म्हणते, असं कसं, ते आपल्याबरोबर येणार होती ना? वल्लरी म्हणते, नाही गं, अर्णवने तिच्यासाठी गाडी पाठवली होती आणि अर्णवने तिला लवकरात लवकर यायला सांगितले. ते म्हणालेत की तुम्ही लवकर वेळेवरती पोचा म्हणून, चल चल आपण पण निघूया ना. तेव्हा अंजली म्हणते, नक्की ना गं, नक्की गेले ना ईश्वरी? वल्लरी म्हणते, नाहीतर काय, मी तरी जाताना तिला बघितलं. तेव्हा इथे बाकीचे सगळेजण गाडीमध्ये बसतात आणि इनॉग्रेशनसाठी त्या ठिकाणी पोचतात. पण इथे आता ईश्वरी तर रूममध्येच अडकलेली असते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते पण दरवाजा काही उघडत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो राकेश म्हणत असतो, खरं तर ही संधी माझ्यासाठी चांगली होती, पण आता सध्या अर्णवला आधी फसवायला हवं. जेव्हा इथे अर्णव फसेल ना तेव्हा बरोबर इथे माझी इंदोरी जिलेबी माझ्या मिठीमध्ये येईल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता लावण्या, राकेश सगळेजण एकत्र जमलेले असतात. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते की जीज काय करू मी, इथे आता ती ईश्वरी आली ना मिडल क्लास, तर ती लगेच इनॉग्रेशनसाठी ARच्या बरोबरीने उभी राहील, मी काय करू इथे? तेव्हा राकेश म्हणतो, तू एक काम कर, तुला जर आता अर्णवला जिंकायचं असेल ना तर ईश्वरी इथे यायच्या आधी तू अर्णवला तुझा करून टाक. तेव्हा ती म्हणते, म्हणजे? तेव्हा इथे भांगेचं आता औषध असतं, जे लिक्विड असतं, ते कॉफीमध्ये राकेश मिक्स करतो आणि म्हणतो, ही कॉफी तू अर्णवला प्यायला दे, आज अर्णव फक्त तुझाच असेल, तू जसं म्हणशील ना तो तसंच करेल. तेव्हा इथे लावण्या म्हणते, खरंच? तेव्हा राकेश म्हणतो, करून बघ. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता लावण्या अर्णवला ती कॉफी प्यायला देते. अर्णव आता कामाच्या व्यापामध्ये संपूर्ण कॉफी पिऊन टाकतो. कॉफी प्यायल्यानंतर प्रेक्षकांनो त्याला इथे आता गरगरल्यासारखं होतं. तो काय वागतोय काय करतोय त्याचं त्यालाच कळत नसतं. त्याला चक्कर यायला लागते आणि तेव्हा इथे आता अर्णव लावण्याच्या खांद्यावरती आपलं डोकं टेकतो.
तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की ए आर, आता ही काळी कॉफी आहे ना, तुझ्या आणि माझ्या आयुष्यामध्ये आता गुलाबी रंग भरणार आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या अर्णवला पकडते आणि त्याला इथे किस करण्याचा प्रयत्न करत असते, त्याच्या इथे जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे आता तोपर्यंत ईश्वरी दरवाजा वगैरे वाजवत असते, कुणी दरवाजा उघडत नाही, कुणी घरामध्ये सुद्धा नसतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणते काय झाले, कुणाचा फोन लागत नाही आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते सगळेजण गेले की काय, याचा अर्थ पुन्हा एकदा मला रूममध्ये कोंडून ठेवण्यात आले, नक्कीच अर्णव सर कुठल्या तरी संकटामध्ये असतील. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी आता तिच्या बेडरूमच्या मागची खिडकी खोलते, त्याला इथे आता साडी बांधते आणि ती आता गॅलरीतून खाली उतरून ती इथे इनॉग्रेशनसाठी पोचते. तिथे गेल्यानंतर ती सगळीकडे अर्णवला बघत असते. अर्णव तिला कुठेही दिसत नाही. ती सरळ आता त्याच्या केबिनमध्ये जाते. तिथे गेल्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या हे जे काही करण्याचा प्रयत्न करत असते ते आता ईश्वरीला कळतं आणि तेव्हा इथे लावण्या अर्णवला इथे आता मिठी मारून किस करत असते. तेवढ्यातच ईश्वरी तिचा हात खेचून तिला बाजूला करते आणि जोरदार तिच्या थोबाडीत देते. तेव्हा इथे अर्णवसुद्धा भानावरती येतो. अर्णव म्हणतो की माझी मिस इंदोर, आणि तो जाऊन आता ईश्वरीला मागून मिठी मारतो. तो म्हणतो मिस इंदोर कुठे होतीस तू, मी कधीपासून तुला मिस करतोय. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की इथे तुम्ही अर्णव सरांबरोबर जे काही करण्याचा प्रयत्न करत होतात ना ते अत्यंत चुकीचं आहे, कळतंय का तुम्हाला? आणि जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाच्या परवानगीशिवाय गैरफायदा घेण्याचा प्रयत्न कराल ना तेव्हा तेव्हा तुमच्या अशी थोबाडीत बसतच राहील, कळलं ना? माझ्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा जरी प्रयत्न केलात ना तरी मी तुमचं असंच थोबाड फोडेन. अर्णव सर फक्त माझे आहेत, ते तुझे कधीच होऊ शकणार नाहीत, कळलं तुला? आता पुन्हा जर अशी चूक करण्याचा प्रयत्न केलास ना तर एक थोबाडीत बसले दुसरी थोबाडीत द्यायलासुद्धा मला वेळ लागणार नाही, कळलं तुला? एका दुसऱ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही गं तुला? इतका विश्वास आहे अर्णव सरांचा तुझ्यावरती आणि तू त्यांच्याबरोबर असं करण्याचा प्रयत्न करतेस आणि काय साध्य काय करणार होतीस तू की अर्णव सरांचं प्रेम आहे तुझ्यावरती? हे असं अर्णव सर काय करतायत हे त्यांचं त्यांनाच कळत नाही आहे, कळतंय का तुला? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने लावण्याला चांगले खडे बोल सुनावलेले असतात. लावण्या ज्या पद्धतीने इथे राकेशच्या सांगण्यावरून वागण्याचा प्रयत्न करत असते त्यामुळे इथे लावण्या स्वतःच्या नजरेसुद्धा तेवढीच आता खालच्या पातीला जाऊन पडत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणते सर चला आपण आता जाऊया. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी अर्णवला घेऊन घरी जायला निघते. ती म्हणते अंजलीताई, अर्णव सरांची तब्येत जरा ठीक नाही आहे, मी त्यांना घरी घेऊन जाते.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता कार्यक्रमामधून ईश्वरी अर्णवला घरी घेऊन जाते. अर्णवला काही कळतच नसतं. तो इथे ईश्वरीच्या खांद्यावरती हात टाकून टाकून तो आता रूममध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीबरोबर डान्स करत असतो आणि त्याचबरोबर तिला म्हणत असतो की मी सिंदूर, किती छान पद्धतीने तू लावण्याच्या थोबाडे दिलीस ना, कसं म्हणालीस तू की अर्णव सर माझा नवरा आहे, माझा नवरा आहे असं म्हणालीस ना तू, पण तू तर मला नवरा नाही मानत ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, कोणी सांगितलं तुम्हाला मी नवरा नाही मानत? तुम्ही माझा नवरा नाही तर कुणाचे आहात? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही, मी फक्त तुझा नवरा आहे आणि तू माझी बायको आहेस, बरोबर ना? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, अगदी बरोबर. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणते, बरं चला झोपा तुम्ही, आता झोपा बरं. तेव्हा अर्णव म्हणतो, हो मी झोपतो, पण तू एक काम कर ना, ही मध्ये बांधलेली दोरी काढ ना, ही मला लागत असते सतत, माझ्या इथे कपाळाला डोळ्यांना ती लागत असते, ती कशाला हवी आता, ती काढून टाक ना. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी ती काढून टाकते. आणि ईश्वरीने आता मध्ये असलेली ती आता रशी सोडलेली असते आणि ती ज्या काही ओढण्या वगैरे मध्ये टाकत असते त्यासुद्धा बाजूला केलेल्या असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला म्हणत असतो की तू आज इथे झोपायचं. आणि ईश्वरीसुद्धा अर्णवला नाही म्हणत नाही आणि इथे दोघेजण आता शांतपणे झोपलेले असतात. तेव्हा इथे सकाळी उठून जेव्हा ईश्वरी बघत असते तर इथे अर्णवने ईश्वरीला आपल्या मिठीमध्ये घेतलेलं असतं आणि खूपच शांतपणे तो झोपून गेलेला असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला अर्णवच्या ह्या वागण्याचा अजिबात राग येत नाही, उलट ती खूप आनंदी असते. आणि त्यानंतर इथे अर्णव हा आता शांतपणे झोपलेला असतो तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने बघत असते. तर अशा प्रकारे प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव आणि ईश्वरीने सुद्धा आपल्या नवीन नात्याला सुरुवात केलेली असते आणि त्याच्यामध्ये इथे ईश्वरीची मर्जीसुद्धा सामील असते. तिला इथे अर्णवच्या वागण्याचा जरासुद्धा राग येत नाही, कारण त्याची काही चूक नसते. इथे आता जी चूक असते ती लावण्याची असते. तिनेच इथे अर्णवला ते गुंगीचं भांगेचं औषध प्यायला दिलेलं असतं आणि त्यामुळे तो तसा वागतो. पण इथे नवरा म्हणून त्याच्यावरती न चिडता इथे आता ईश्वरीने अर्णवला सपोर्ट केलेला असतो आणि त्याच्याबरोबर इथे आता सुखी संसाराची, आपल्या नवीन आयुष्याची आनंदाने सुरुवातसुद्धा केलेली असते.